मित्रांनो नमस्कार, वास्तू तथास्तु या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. चॅनल आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. लाखो लोक हा चॅनल बघतायत आणि याचा लाभ घेतायत. लक्षात घ्या, हे जे चॅनल आहे ते आपल्याला अतिशय उत्तम उत्तम छान माहिती देणार आहे आणि आपल्या सर्व शंकांचं निरसन करणार आहे. त्यामुळे लाखो सबस्क्रायबर हा व्हिडिओ नक्की बघणार आहेत. तुम्ही शेअर करा, घरोघर पाठवा. विषय अतिशय महत्त्वाचा आहे आणि कमेंटमधनंच आलेला आहे. देवपूजेच्या बाबतीमध्ये काही संभ्रम आहेत आणि देवपूजेच्या बाबतीमध्ये लोक असे निष्काळजीपणा काय काय करू शकतात आणि करतात हे मी तुम्हाला या व्हिडिओमधनं सांगणार आहे. देवपूजेच्या बाबतीमध्ये कोणत्या गोष्टी कराव्या, कोणत्या टाळाव्या या सर्वात महत्त्वाच्या. मित्रांनो, देव म्हणजे काय आहे? ज्याच्यामुळे आज आपण हे जग बघतोय आणि हे शरीर ज्यांनी निर्माण केलं ती ब्रह्मांडीय शक्ती म्हणजे ईश्वर शक्ती. आता ही जी ईश्वर शक्ती आहे, ही ईश्वर शक्ती मित्रांनो कुठे आहे? तर ही ईश्वर शक्ती संपूर्ण ब्रह्मांडामध्ये आहे आणि त्या ब्रह्मांडाची जी काही ऊर्जा आहे, ईश्वरी ऊर्जा, त्याचं प्रतीक म्हणून तुमच्या घरातले देव आहेत. त्यात खंडोबाचा टाक आहे, तुळजाभवानीचा टाक आहे, ज्योतिबाची मूर्ती आहे अथवा गणपतीची, अन्नपूर्णेची मूर्ती, व्यंकटेश आहे, राधाकृष्ण आहे, कोणाकडे विठ्ठल रुक्मिणीचीही पूजा केली जाते. अनेक ठिकाणी शंख घंटा नसते, पण अनेक ठिकाणी शंख घंटाही असते आणि दोन दोन शंखही असतात, एक शंख. असं संपूर्ण पूर्ण जे देवघर आहे ना, हे देवघर मित्रांनो आपल्याला अतिशय काळजीपूर्वकच ठेवलं पाहिजे. काय झालं, एक दिवस नाही पूजा झाली, ते काय देव निर्जीवच आहेत काय? ते आपल्याला हाक मारणार आहेत, अरे मला नैवेद्य दाखवा, अरे माझी पूजा करा, अरे किती दिवस झाले तुम्ही माझी पूजा नाही केली. देव काय तुम्हाला फोन करून सांगणार आहे का प्रत्यक्ष तुम्हाला रोज सकाळी उठून अरे माझी पूजा करा म्हणून सांगणार आहे? मित्रांनो, ही निर्जीव मूर्ती असली तरी सजीव चिरंतन ऑरा, एक तेजोवलय प्रत्येक देवाचं त्या मूर्तीच्या बरोबर असते. एका घरामध्ये मी वास्तू व्हिजिटला गेलो होतो आणि त्यानंतर हा व्हिडिओ बनवावा मला असं वाटलं. तसे एकच नाही, बरेचसे अनुभव मी देवघराच्या बाबतीतले घेतले, पण त्या महिनोन महिने तिथे देवाची पूजा होत नव्हती. काळे कुट्ट देव पडले होते. जे देवाचं आसन होतं त्या देवाच्या आसनाला अक्षरशः किटण लागलेलं होतं. ज्या ठिकाणी मी तांब्याच्या डिशमध्ये दहा रुपयाचे एकवीस कॉईन ठेवायला सांगितले, काळे कुट्ट पडलेले होते, ते तांब्याचं तांबण आहे, इतकं देवघर धुळीने माखलं होतं.
आणि एकच, आम्हाला वेळ नसतो, आम्ही आय टीमध्ये आहोत आणि आम्हाला आम्ही फक्त देवाचं स्तोत्र वाचतो, देवाला नमस्कार करतो आणि अडचणीच्या वेळेला देवाला आम्ही कोणतं स्तोत्र वाचतो. म्हणजे काय की ज्या वेळेला प्रॉब्लेम आहे त्याच वेळेला देवाची तुम्हाला आठवण येते. मी त्यांना सांगितलं असं देवघर नका ठेवू. एक तर तुम्ही हे तुमच्या मोठ्या भावाकडं, धाकट्या भावाकडं किंवा कुटुंबात इतर कुणी देव सांभाळणार असेल त्यांच्याकडे द्या, पण फक्त सणावार सणावारीच तुम्ही पूजा करणार असाल आणि जर अशी धूळ खात देवघर पडलेलं आहे, टीव्ही रोज पुसणार, डायनिंग टेबल रोज पुसणार, ते झुमरं आठवड्यातनं दोन दोन तीन तीनदा पुसणार, सगळं करणार, टीव्हीला, व्हॉट्सअपला, पार्टीला वेळ आहे, मॉलमध्ये फिरायला वेळ आहे, सगळ्या गोष्टींना वेळ, पण देवपूजेला वेळ नाही आहे. मी अक्षरशः मला इतकं वाईट वाटलं त्या घरामध्ये. आणि बऱ्याच ठिकाणी मी पाहिलेलं आहे की देवाला ना अशा पद्धतीने ॲडजस्ट केलेलं आहे की आम्हाला इथे देवासाठी जागा मिळाली. अरे नाही, देवघरासाठी तीनच जागा आहेत, इथे जागा नसेल तर घर बदला. जिथे मला माझ्या देवघराला जागा व्यवस्थित आहे ते माझं घर. ह्या दृष्टीने तुम्ही घर विकत घ्या. आणि मी जेव्हा वास्तू कन्सल्टिंग करून घर तुम्हाला चॉईस करून देतो त्यावेळेला देवघराला जागा प्रथम चांगली आहे का, मग ते एंट्रन्स आणि सगळ्या गोष्टी. ज्याचं देवघर योग्य ठिकाणी असेल त्या घरामध्ये अनुचित घटना, वाईट घटना घटत नाहीत, घटल्या तर त्या वेळच्या वेळ त्याचं निराकरण होतं. हे लाखो लोकांचे अनुभव आहे. देवतारी त्याला कोण मारी. आमच्याकडे देवाला देवानी तारण्यासाठी त्याचं अस्तित्वच ठेवत नाहीत. अनेक घरामध्ये देवघर नाही ही कंडिशन आहे आत्ताची, मी पाहतोय. देव देवाला जागा नाही, तिथे अक्षरशः मोठमोठे बलाढ्य राक्षसी फ्रीजला जागा आहे, ओव्हन, ग्राइंडर, मिक्सर. आता धुणे भांडीवाली बाई नको म्हणून ते आता भांडी धुण्याचं मशीनला जागा आहे. अरे देवाला किती जागा लागतीये, दीड फूट बाय दीड फुटाच्या ह्याच्यात देखील देवघर आहे, पण नाही, मानसिकता नाहीये. मग जेव्हा ॲडमिट माणूस होतो आणि शेवटच्या पंथाला लागतो, डॉक्टर म्हणतात अब ऊपर वाले पे ही भरोसा, आता देव तुम्हालाच वाचवेल. मग तेव्हा देवाची आठवण येते. मग देव म्हणतो इतके वर्ष तू माझी आठवण काढली नाही, मला तू असं अडगळीत टाकलेलं होतंस, आता मी तुझ्या का मदतीला येऊ, का तुझ्या ज्या प्रिय व्यक्तीला मी वाचू I C U मधनं. म्हणून देव तारी त्याला कोण मारी, हे लक्षात ठेवा.
त्यामुळे पाच गोष्टी जरा महत्त्वाच्या सांगतोय. व्हिडिओ मोठा झाला तर चालेल, आपलं सविस्तर सांगणे, घरच्यांप्रमाणे तुम्हाला सांगणं, एक मोठा व्यक्ती सांगणं हे आपल्या व्हिडिओचं काम आहे. ज्यांना व्हिडिओ बघायचा आहे त्यांनी बघा, अथवा नाही बघितला तर चालेल. लाखो लोक बघतात. कमेंट्स नका करू, थोडक्यात सांगा, शॉर्टमध्ये सांगा. आपण पैसे कमवण्यासाठी इथे व्हिडिओ करत नाही. हे करतात पाच सहा मिनिटाचे व्हिडिओ, दोन दोन मिनिटाचे व्हिडिओ, कारण लोकांनी जास्त बघावे. नाही बाबा, आमचा उद्देश नाही. परमेश्वरांनी आम्हाला भरपूर दिलेलं आहे, जास्तीत जास्त ज्ञान देतोय. पाच गोष्टी लक्षात ठेवा. पहिली गोष्ट, देवघर ईशान्य, पूर्व अथवा उत्तर दिशेमध्ये ठेवा, ही एक गोष्ट. इतर कुठेही चालणार नाही. आग्नेयला चालेल का? नाही. दक्षिणेला चालेल का? नाही. नैऋत्येला चालेल का? नाही. पश्चिमेला एक वेळ जागा नाही म्हणून ठीक आहे. नंबर दोनची गोष्ट, तुम्ही पूर्वेला मुख करूनच देवाची पूजा केली पाहिजे, बरोबर? पश्चिमेला नको, दक्षिणेला नको. अगदीच आता मुंबईसारखं एक छोटंसं दहा बाय दहाचं घर होतं, मग तिथे काय केलं की पश्चिमाभिमुखन दरवाजा पूर्वेला आलेला आहे, ईशान्य पूर्वेला कुठेच काही जागा नाही, मग तिथे पश्चिमेला तोंड करून, पण तुमच्याकडे छान घर आहे तर तिथे देवघराला जागा तुमची द्या, पूजा करताना पूर्वेला तोंड करा. नंबर तीनची गोष्ट, ईशान्य, उत्तर आणि पूर्वेत देवघर आल्यावर तिथे लाल रंगाचं आसन ठेवू नका. जनरली लाल रंगाच्या आसनावरच देव ठेवले जातात. वास्तू तथास्तु ऑफिसमध्ये ब्ल्यू कलरचं आसन मिळतं, मागवा आणि देवघरामध्ये स्थापन करा. यानंतरची गोष्ट अशी आहे की डबल डबल देव देवघरात ठेवू नका. मग कन्फ्युजन वाढतं पूजा करताना, हे फुल वाहू का ते फुल वाहू, हे करू का ते करू, अशा बेसिक गोष्टी होतात. त्यामुळे डबल डबल आपल्याला चुकून सुद्धा त्या ठिकाणी देव ठेवायचे नाहीत. काय चालतं? अन्नपूर्णा आणि बाळकृष्ण. देवाची नित्यनियमाने रोज पूजा व्हायला पाहिजे. पूजेचा टायमिंग तुम्हाला सांगतो, सूर्योदयापासून जास्तीत जास्त नऊ वाजेपर्यंत पूजा होणं खूप गरजेचं आहे. बारा, एक, दोन मग संध्याकाळी केली असलं नाही चालणार. दैवी आशीर्वाद मित्रांनो खूप महत्वाचा आहे. याचा सेपरेट व्हिडिओ मी येणार आहे, पण देवपूजेच्या काही खूप प्रश्न आले त्यामुळे आज मी हा देतोय. महिलांनी पूजा करावी का? तर शक्यतो नसावी. पुरुषांनी पूजा करणं गरजेचं आहे. जर गरज असेल आणि सोय नसेल तर महिला करू शकतात. नंबर दोनची गोष्ट अशी आहे की आपल्याला षोडोपचार पूजा होणं गरजेचं आहे. देवाला आपण नुसता नैवेद्य दाखवला आणि वरनं फुलं वाहिली असली पूजा नको आहे. सोपं आहे. देवपूजा कशी करावी? तर देवाला ताम्हणात घ्यायचं आहे, त्यांना आपण पाणी घालायचं आहे, त्यानंतरनं स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, कोरडं करायचं आहे. चांगल्या वस्त्राने, देवाचं वस्त्र हे वेगळं नक्कीच ठेवा. अष्टगंध किंवा कुंकू अथवा तुम्ही गंध लावू शकता. फुल वाहा, देवाला नैवेद्य दाखवा, देवाला उदबत्ती, निरांजन ओवाळा. आरतीचं ताट आहे, त्यांनी आरती करायची आपल्याला. कुलदेवताची आरती होणं खूप गरजेचं आहे. षोडोपचार पूजेला पंधरा मिनिटं सुद्धा लागत नाहीत.
आरती करा, संकल्प करा, नैवेद्य दाखवा आणि स्तोत्र पठण करा. उदबत्ती निरंजन ओळून ओवाळून षोडोपचार पूजा करा आणि तुम्हाला जे हवं आहे ते रोज पूजा झाल्यानंतर देवाला नक्की मागा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये टाका. भरपूर माहिती अजून पुढच्या व्हिडिओमध्ये देवाच्या बाबतीत घेणार आहोत. वास्तू आणि आपल्याला कुंडली कन्सल्टिंग हवं असेल तर नव्वद एकवीस नऊशे सहाशे या नंबरवरती कॉल करा आणि नाव नोंदणी करा. शुभम भवतु आणि शुभाशीर्वाद.